संपूर्ण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दर्यापूर नगर परिषदमध्ये उलटापालटीचे संकेत दिसायला मिळत आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पक्ष आपापली बांधिलकी कशाप्रकारे जपली पाहिजे यासाठी प्रयत्न देखील करत आहेत. परंतु भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये दर्यापूर शहरातील काही वर्षांपासून पक्षाला जोडलेलं नातं अशा व्यक्तीचं उमेदवारी कटणे यामागचं कारण काय? दर्यापुराचे नेतृत्व म्हणावं की अमरावती जिल्ह्यातून सजलेलं पाणी, सत्य आहे तरी काय, पक्षाला कशा प्रकारे काम करावे की स्वार्थ काय म्हणावं, याच्या मागचं कारण काय, कोणी थांबायला तयार नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी कटणे पक्ष जपावं तरी कसं, या कारणाने सागर काळे यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन संपूर्ण कुटुंब, त्यांच्यासोबत असलेले युवा वर्ग यांनी विधान परिषदेचे आमदार संजूभाऊ खोडके यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. येणारा कार्ड बघण्यासारखा आहे. दर्यापूर शहरातील निष्ठावान असलेलं व्यक्तिमत्व पक्षाची जिम्मेदारी म्हणून काम करतोय, अशी रणनीती दर्यापूर शहरामध्ये नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर संभ्रमित करणारी ठरली आहे. संपूर्ण वलय दर्यापूर शहरात कोणाची सत्ता येईल हा येणारा वेळच मतदार राजा कळवेल, परंतु कार्यकर्ता कार्यकर्ताच राहील की काही नवीन दिशा ठरवेल ही पाहूया. या प्रसंगी अमरावती जिल्ह्याचे राष्ट्रवादी अध्यक्ष संतोष महात्मे, दर्यापूर तालुका अध्यक्ष अमोल गहरवाल, तालुका अध्यक्ष निलेश पाटील मोपारी, अजित पटेल, बाबूभाई व संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व युवक वर्ग या प्रसंगी उपस्थित होते.
उपस्थित सर्वांचं मी इथं स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित जिल्ह्याचे अध्यक्ष संतोषजी महात्मे, तालुका अध्यक्ष मापारीजी गहेरवाल, अजिम पटेल, बाबूभाई आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाभळीमध्ये ज्यांचा प्रवेश झाला त्यांचं मी सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत करतो. त्यात माननीय गजाननरावजी काळे, रेखाताई गजाननराव काळे, माजी नगरसेविका मुत्तू पटेल, माजी नगरसेविका सहबाज घाणीवाले, सागरजी काळे, मोहसिनभाई, आदेशजी ठाकरे, ऋषिलीताई ठाकरे, जयाताई पवार, राजेशजी वाकोडे, प्रतीकजी कापसे, जयेशजी उडाके आणि बाकी सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी.
आज मी जरा थोडंसं लेट झालो, त्याबद्दल आपलं सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. वेळेवर मला अमोलचा फोन आला, मी वर्धा जिल्ह्यात होतो, तिथला कार्यक्रम आटपून येता येता मला वेळ झाला आणि त्यामुळं थोडासा आपल्याला वाट पाहावं लागली. खऱ्या अर्थानं नगर परिषदेच्या या निवडणुका लागलेल्या आहे. आपण पाहिलेलंच आहे की नगर परिषदमध्ये अमोल असतील, अमोलचे वडील असतील अशोक सिंगजी गहरवाल, जवळपास 20-25 वर्ष या तुमच्या दर्यापूर नगर परिषदवर अशोक सिंग गहरवाल आणि त्यांच्या पूर्ण टीमचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज आमचे शहर अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील आणि अजिमभाई असतील, बाबूभाई असतील, ते बरेच दिवस माझ्या संपर्कात जवळपास 15-20 वर्षापासून माझ्या संपर्कात सर्व लोक आहेत. आणि ज्या ज्या वेळेस त्यांना दर्यापूरमध्ये कोणतंही काम पडतं ते त्यावेळेस माझ्याकडं येतात. अजिमभाईला चांगला अनुभव आहे, बाबूभाईलाही चांगला अनुभव आहे की मला जर फोन जरी केला तर मी त्यांच्या फोनवर तिथं यायचं काम नाही, कोणतंही काम असलं तर फोनवर मी त्यांचं काम करत असतो. आणि त्यामुळंच आज मला आनंद आहे की आज अजिम पटेल असतील, बाबूभाई असतील, अमोल असेल किंवा मोपारीजी असेल, या सर्वांच्या नेतृत्वात आपण इथं जो प्रवेश केला, तुम्हाला एक 100% विश्वास देतो की आज आमचं दर्यापूरमध्ये भारतीय जनता पार्टीसोबतचं गठबंधनची चर्चा अंतिम टप्प्यात आहे आणि त्या अंतिम टप्प्यामध्ये जवळपास बाबुळीच्या ज्या सीट्स आहे आपल्याला त्यांनी सोडल्याचं जवळपास निश्चित आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये 2-3 दिवसामध्ये आम्ही अजून येऊ आणि आपण सर्वजण या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये, कारण की सागर काळेची टीम चांगलं काम करते, त्याची टीम मोठी आहे आणि त्यालाही 100% मी सांगतो की जसं आम्ही अमोलला पूर्ण ताकद देतो तसंच सागर काळेला सुद्धा पुढच्या काळामध्ये आम्ही त्याच पद्धतीनं त्याची जी कुवत आहे, त्याची जी मेहनत आहे, त्याला 100% त्या पद्धतीनं आम्ही पूर्ण ताकद देऊ. आणि या बाभळी किंवा नगर परिषद दर्यापूरचं जे काही पुढच्या काळात तुमचे कामं राहतील, कारण की मी आता विधान परिषदेचा सदस्य असल्यामुळं मला जिल्ह्यामध्ये DPDCमधून आपल्याला नगर परिषदमध्ये पैसे उपलब्ध करून देता ती येतील, माझ्या निधीमधून सुद्धा आपल्याला इथं पैसे देता येईल. आत्ता मला वाटते मी 20 लाख रुपये आत्ता सध्याच यावर्षी अमोलला गहरवालला दिलेले आहे. आणि पुढच्या काळामध्ये या आपल्या प्रभागाचा जो विकास करायचा आहे त्या विकासासाठी आपल्याला DPDCमधून असतील, राज्य शासनाकडून असतील किंवा माझ्या निधीमधून या बाभळीच्या प्रभागाला जे पैसे लागतील ते पैसे देण्याचं मी आज इथं 100% तुम्हाला वचन देतो. आणि या प्रभागाचा चांगला विकास करण्याचं या निमित्ताने मी आश्वासन देतो. आपण सर्वांना मी एवढीच विनंती करतो की येणारे 10-12 दिवस आपण सर्वांनी मदत करून हा प्रभाग आणि या बाभळीमध्ये जवळपास 5 सीट्स आहे वाटते आणि त्या पाचही सीट्समध्ये आपण सर्वांनी एकत्रित येऊन या पाचही सीट्स निवडून यासाठी सर्वजण सर्वतोपरी प्रयत्न करतील आणि मदत करतील. आणि तुम्हाला ज्यावेळेस असं वाटेल की मला यायचं आहे, मला तुम्ही केव्हाही सांगा, रात्री 12, 1, 1:30, 2 वाजता, कारण की ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की मला 2 तासासाठी येऊन जायचं आहे, मी येऊन जाईन. तुम्हाला असं वाटलं की या लोकांना मला फोन करायचा आहे, तुम्ही मला ते फोन नंबर द्या. निवडणुकीच्या काळात ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांना बोलायसाठी मला सांगितलं तरी मी त्यांच्याशी बोलून घेईल. परंतु आपण सर्वजण या बाभळीच्या प्रभागामध्ये पाचही सीट्सचा चांगल्या प्रकारे प्रचार करून या पाचही सीट आपल्या कशा निवडून येतील यासाठी प्रयत्न करावे व नगराध्यक्षाचा उमेदवारसुद्धा आपल्या युतीमध्ये जो राहील त्याचंसुद्धा आपण सर्वांनी मतदान करावं, एवढंच आजच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. आणि मी आज कार्यक्रमाला लेट झालं त्याबद्दल आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
निवडणुकीच्या अनुषंगाने आणि आजच्या सागर काळे यांच्या नेतृत्वात होणाऱ्या प्रवेशाच्या अनुषंगाने जे आजचे आमचे मुख्य मार्गदर्शक तथा प्रदेशचे संघटक सचिव आदरणीय संजयरावजी खोडके साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे तालुका अध्यक्ष निलेश भाऊ मोपारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले शहर अध्यक्ष आमचे अमोलभाऊ गायरवाल, बाबूभाई, अझीम पटेल साहेब आणि आमच्या भातकुली तालुक्याचे तालुका अध्यक्ष नईमभाई आणि सलमानभाई आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व उपस्थित मान्यवर आणि ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे तरुण मित्र, खरं तर गेल्या 2 तासापासून आम्ही आपल्या तरुणांची एक धडपड आणि उत्साह जो खऱ्या अर्थानं बघतोय, तर खरं तर सागर भाऊंचं काम कसं आहे हे ह्या ठिकाणी दिसून पडते. परंतु ज्या काँग्रेस पक्षातून त्यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी जो प्रवेश केला आणि त्यांच्या कार्याची नोंद आणि दखल त्या काँग्रेस पक्षाने घेतली नाही. त्याचप्रमाणे तर मला तर ह्या ठिकाणी वाईट वाटते की आमचे काळे काका त्यांनी अख्खं आयुष्य त्यांनी त्या काँग्रेस या पक्षासाठी घालवलं. त्यांचा जो जीवनाचा जो काही भाग आहे तो त्या काँग्रेस पक्षासोबत त्यांनी त्यांना वेळ देऊन सुद्धा आजच्या या ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांची नोंद घेतली नाही. परंतु मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की आज ज्या पद्धतीनं त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, खरं तर म्हणजे आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विश्वासार्हता जर तुम्ही बघितली तर आदरणीय ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि आम्ही जे अमरावती जिल्ह्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो असे आमचे खोडके साहेब, आणि आज ज्या पद्धतीनं आम्ही ह्या ठिकाणी काम करतो खऱ्या अर्थानं तुमच्या प्रत्येक कार्याची नोंद घेण्याचं काम आमचा पक्ष करेल आणि येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युतीच्या याच्यामध्ये आज आपले हे तिन्ही उमेदवार आपल्या काळे काकू असतील, आपले अजिम पटेल साहेब असतील आणि तिसरे कोण आहेत, ठाकरेताई असतील, तर ह्या निश्चितपणे चांगल्या जास्तीत जास्त भरघोस मतांनी ह्या ठिकाणी विजयी होतील असं मी ह्या ठिकाणी अपेक्षा करून इथेच थांबतो.